निधी आज आपण पाहतो आहे की खामगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागतो आहे सर्वदूर सर्व, सर्व कार्यकर्त्यांमध्ये नागरिकांमध्ये मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हाच उत्साह होता की ज्याच्यामुळे माझा विजय निश्चित झालेला आहे याचं सर्व श्रेय मी नागरिकांना मतदारांना देतो सर्व श्रेय मी माझ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना देतो आणि सर्व श्रेय माझे दिवंगत वडील स्वर्गीय भाऊसाहेबांना देतो पुढच्या पाच वर्षात काय दृष्टिकोन असेल पुढच्या पाच वर्षात आमदार मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करणे सिंचनाची व्यवस्था असेल विजेची व्यवस्था असेल आणि इतरही सुविधा ज्या मिळतात त्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टीने काम करत असेल आणि अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट जे उभे राहिले पाहिजे जेणेकरून ग्रामीण भागातील युवा मोठ्या शहराकडे जायला नको या दृष्टीने एक मोठं काम आपल्या या मतदारसंघात उभं करायचं विरोधकांकडून अनेक आरोप प्रत्यारोप झाले आज तुम्ही त्यांना मताच्या माध्यमातून त्या ठिकाणी उत्तर दिले कसं पाहता मी वारंवार तेच सांगतो आहे की विरोधकांमध्ये स्पेसिफिकली दिलीप कुमार सानंद हे कशासाठी उभे राहिले का उभे राहिले हेच त्यांना कळत नाही ते निवडणूक कसे लढले बरं लढले हे त्यांना कळलं नाही त्यांनी या निवडणुकीत उभंच राहायला नको कारण आमच्या विकासाच्या कामांवर जनतेने ऑलरेडी शिक्कामोर्तब केलं होतं एवढं असतानाही पस पैशांची मस्ती अहंकार आपण जर पाहिलं असेल ताज निकाल लागतात आहे ते हारताना दिसतात आहे हारत असतानासुद्धा पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी आज सकाळी धमके दिले नागरिकांना धमक्या दिल्या व्यापाऱ्यांना धमक्या दिल्या त्यामुळे हा आमदार पैशाची मस्ती यावर कोणी निवडणूक जिंकत नसतात जनतेच्या आशीर्वादाशिवाय कोणीच निवडणूक जिंकू शकणार हो येणार मुख्यमंत्री आपलं काय पार्टी नेतृत्व ठरवेल कोण मुख्यमंत्री होईल पण निश्चित मुख्यमंत्री आमचा देवा भाऊ आमचे शीर्ष नेतृत्व आहेत आणि देवाभाऊ व्हावे हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांची इच्छा आहे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि आपण पाहिलं की दोन हजार चौदा ते एकोणवीस देवेंद्र भाऊंनी अविरत मेहनत केली या महाराष्ट्राला अत्यंत पुढे नेलं आणि त्यांच्यासारखा अति वेगवान इन्फ्रास्ट्रक्चरवर प्रशासनावर पकड असलेला नेता अत्यंत हुशार आणि ज्याला या महाराष्ट्राला काय गरज आहे हे ओळखता येते महाराष्ट्राची नाळ ओळखणारा नेता म्हणून आम्ही पाहतो ते झाले ते निश्चित हा महाराष्ट्र पुढच्या पाच वर्षात आपल्याला अधिकाधिक बदललेला दिसेल त्यामुळे आमची तर मनातून इच्छा आहेच की देवाभाऊ झालेच नाही